Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
आरक्षणातील घुसखोरी थांबविण्याकरिता सर्व आदिवासी समाज एकत्र. राळेगाव. आदिवासी समाजामध्ये कोणत्याही जातीचा समावेश करण्यात येऊ नये यासाठी आज दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता राळेगाव तालुका आरक्षण बचाव कृती समिती राळेगावच्या वतीने विश्रामगृह राळेगाव येथे महेशजी कोडापे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली आहे. ही बैठक होणाऱ्या दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी आक्रोश क्रांती महामोर्चा यवतमाळ येथील यशस्वी करण्यासाठी घेण्यात आली आहे. या सभेकरिता प्रमुख मार्गदर्शक म्हणून आरक्षण बचाव कृती समिती यवतमाळचे पदाधिकारी उपस्थित होते. राजूभाऊ चांदेकर, किरण कुंभरे, वसंतराव गेडाम, कृष्णा पुसनाके, बळवंतराव मडावी, मधुसूदन कोवे. वरील सर्व मान्यवरांनी उपस्थित असलेल्या दोनशे आदिवासी बांधवांना दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी यवतमाळ येथे होणाऱ्या महामोर्चा शंभर टक्के यशस्वी करण्याकरिता मोलाचे मार्गदर्शन केले व सर्व आदिवासी समाज बांधवांनी या मोर्चात लाखोच्या संख्येने सामील होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी संदीप पेंदोर, मधुकर गेडाम, दिलीपराव कनाके, महेशजी कोडापे, महादेवराव मेश्राम, रामजी कुरसंगे, शंकरराव तुळशे, मनोज पेंदोर, रामचंद्री मेश्राम, निलेश शिवरकर, तोमर मॅडम, दिनेश करपते, रमेशजी पेदाम इत्यादी मान्यवर आदिवासी बांधव मार्गदर्शन केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शंकर पंधरे, राळेगाव.